मतदाराबद्दल जे मतदान करून तुम्हाला या खुर्चीवर बसवलंय, ज्या मतदारांच्या जीवावर तुम्ही 5-5 वर्ष आमदारक्या भोगल्या, त्या मतदाराच्या बाबतीत तुमचं मत किती वाईट आहे.
चपटी रोटी बोटी
तुम्ही म्हणतात मतदारांना चपटी बोटी आणि लक्ष्मी दाखवून विकत घ्या.
अवकात अवकात
अरे अशी जर तुमची नियत असेल तर तुम्ही या ठिकाणी नगरपालिकेमध्ये तुमचे नगराध्यक्ष निवडून आणून काय दिवे लावणार आहेत हे आम्हाला सांगायची गरज नाही आमदार साहेब. आणि आमदार साहेबांना तुमच्या धारूरच्या एका सामान्य पोराची किती धास्ती घेतली आहे थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही.
रोज बसले
रोज आमदार या ठिकाणी येलेत, रोज कॉर्नर बैठका घ्यायलेत, त्यांचे पुतणे बी इथंच आहेत. म्हणजे एक लक्षात घ्या की माधव निर्मळ मध्ये सुद्धा ती कुवत आहे की ते आमदाराला सुद्धा या ठिकाणी 15-15 दिवस या ठिकाणी आणून बसवायला लागले. एक उमेदवार तर मला वाटतं इकडे ओळखीचेच नसतील, त्यांना इथं कुणी ओळखत बी नाही आणि त्यांना या ठिकाणी आमदारांना पुढे केलंय. आमदारांना काय काय या ठिकाणी दिवे लावले ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 4 वर्ष त्यांच्या हातात ही सत्ता होती नगरपालिकेची, प्रशासकाच्या माध्यमातून अक्षरशः करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी या ठिकाणी केलाय. हे सगळे गुत्तेदार लोक आहेत,
त्यांचे व्यवसाय सांगू
त्यांचा व्यवसाय काय बघा, गुत्तेदारीचा व्यवसाय तुतारीवाल्याचा, लायसन त्यांचाच, गुत्तेदारी त्यांचीच.
लायसन त्यांचं
आणि मग उद्याच्याला ह्यांना काय करायचंय? आज तुमच्या आमच्या मतं घ्यायच्या, खुर्चीवर जायचं आणि त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून लाखो करोडो रुपये त्या ठिकाणी घेऊन यायचं आणि या ठिकाणी भ्रष्टाचार करायचा, एवढंच काम हे लोक करणार आहेत. दुसरी मंडळी तशीच आहे. दुसऱ्या मंडळीमध्ये काय बघा, उमेदवार जर उमेदवाराला आपण नाव ठेवू शकत नसलो तरी त्याच्या भोवतालचं जे सर्कल आहे, त्यांच्या भोवतालचं सर्कल बघा, ते सर्कल सगळं भ्रष्टाचारी आहे. आज माझे मुस्लिम बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माझी आपल्याला हात जोडून या ठिकाणी विनंती आहे की आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करा. वर्षभरापासून जास्तीत जास्त मतदान हे तुतारीला जात आहे आणि तुतारीवाले काय करतात
गरम पडतं.
तुम्ही बघितलं असाल. आता या ठिकाणी तुतारीचे उमेदवार उभा आहेत, त्यांनी मुस्लिम बांधवासाठी कशी अडचण निर्माण करून ठेवली हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी निवडणूक ही तुमच्या गावची निवडणूक आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीकडून जरी या ठिकाणी निवडणूक लढवत असलो तरी आमच्या नगराध्यक्ष पदाचा चेहरा तुम्ही बघा, सगळ्या समाज बांधवांना सोबत घेऊन जाणारा हा चेहरा आहे. प्रत्येकाला जाताना नमस्ते रामराम करणारा हा चेहरा आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाणारे हे भाऊ आहेत आपले. नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय रामचंद्र भाऊ अंबादासराव निर्मळ आणि प्रभाग 1चे नगरसेवक पदाचे उमेदवार आमचे मित्र बालूदादा चव्हाण, तसेच त्यांच्यासोबत आमच्या निर्मलाताई नेहरकर आणि प्रभाग 4च्या उमेदवार ॲडव्होकेट प्रेरणाताई निर्मळ आणि आमचे मित्र माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेबजी गायकवाड पाटील, प्रभाग 5च्या उमेदवार आमच्या माधुरीताई लोकरे आणि रोहित भैया हजारी यांच्या प्रचारार्थ आज या कॉर्नर बैठकीला उपस्थित असलेले भ्रष्टाचार निर्मूलनचे राष्ट्रीय अध्यक्ष सादेकभाई इनामदार साहेब, मंचावर उपस्थित असलेले आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष संदीपजी काजगुंडे साहेब, तसेच भारतीय जनता पार्टीचे आमचे मित्र शहर अध्यक्ष दत्ताभाऊ धोत्रे, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष जे नेहमीच कार्यक्रमाची सर्व सूत्रे स्वतःच्या हातात ठेवतात ते आमचे ॲडव्होकेट मोहनजी भोसले, मंचावर उपस्थित असलेले आमचे माजी नगरसेवक रुपेशजी चिद्रवार, माजी नगरसेवक आमचे मित्र राजू शेठ कोमटवार, या ठिकाणी उपस्थित आमचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय कालुमामा पठाण, आमचे मित्र शेख मुशीर भाई, अफरोज भाई, या ठिकाणी उपस्थित आमचे मित्र आणि जमील भाई, फारुख भाई, जलालभाई पठाण, मंचावर आमचे मित्र उद्योजक सूरज गुन्नाल, आमचे सहकारी शेख याकूब भाई, तसेच दुसरे उद्योजक आमचे मित्र धीरजजी भावटणकर, या ठिकाणी उपस्थित आमचे लोकरे, आमचे छोटे बंधू डॉक्टर लक्ष्मण निर्मळ, आमचे मेवणे प्रदीपरावजी चिवरे, उपस्थित या ठिकाणी आमचे सहकारी देवासेठ लोंढे असतील, आमचे सूरज भैया तांबे, गजाननजी शेळके, तसे बरेच नावं या ठिकाणी घेता येतील, परंतु ज्येष्ठ मंडळी आमचे आसुबा मामा, आपले विश्वनाथ मामा, उपस्थित सर्वच वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, उद्याच्या 2 डिसेंबरला आपल्याला धारूर नगरपालिकेच्या साठी मतदान करायचं आहे. मग हे मतदान करत असताना आपण ही निवडणूक तुमच्या आणि आमच्या जीवनातील अतिशय महत्वाची निवडणूक आहे, कारण या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्या आणि आमच्या लेकराबाळाच्या भविष्याची ही निवडणूक आहे. दैनंदिन जीवनामध्ये ज्या सुविधा आपल्याला लागतात त्या सुविधा नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला पुरवल्या जातात. पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, दिवाबत्ती असेल, रस्ते असतील, आपल्या प्रॉपर्टीचे PTR असतील, घरकुल योजना असतील, बचत गटाच्या योजना असतील, अशा अनेक योजना या नगरपालिकेच्या माध्यमातून राबवल्या जातात आणि सर्वसामान्याच्या जीवनामध्ये त्यांचं आयुष्य कसं सुखकर होईल, त्यांना या सुविधा कशा दर्जेदार आणि चांगल्या मिळतील आणि वेळेवर मिळतील, यासाठी खऱ्या अर्थानं ही निवडणूक आहे. आपल्या सर्वांचे लाडके माजी नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय डॉक्टर स्वरूपसिंह हजारे साहेब यांनी या धारूर शहरामध्ये 10 वर्ष नगराध्यक्षपद भोगलं. त्यांच्या कार्यकाळामध्ये आम्ही जरी परस्पर विरोधक असलो तरी ज्या गोष्टी त्यांनी चांगल्या केल्या त्या आपल्याला मान्यच कराव्या लागतात. आपण पाहत होतो त्यांच्या काळामध्ये कधीही पाणी टंचाई आपल्या शहराला जाणवली नाही. तुम्हाला आठवत असेल तर स्वतः कधी कधी रात्री बेरात्री डॅमवर जायचे आणि त्या ठिकाणी जर काही बिघाड झाला तर स्वतः त्या ठिकाणी थांबून धारूर शहराचा पाणी पुरवठा कसा लवकरात लवकर सुरळीत करता येईल त्या दृष्टीने त्यांनी नेहमीच प्रयत्न केले. धारूर शहराची स्वच्छता असेल, त्यांनी स्वतः स्वच्छता करण्यासाठी झाडू घेऊन अनेक संस्थांना सोबत घेऊन या ठिकाणी रस्त्यावर उतरले आणि स्वच्छतेमध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर 1 चं बक्षीस या धारूर शहराला त्यांनी मिळवून दिलं. आणि सादेक भाईनं सांगितल्याप्रमाणे त्यांनी आणि निर्मळ कुटुंबियांनी नेहमीच या शहरामध्ये सामाजिक सलोखा कसा राहील, सर्व जाती धर्मातील लोक गुन्ह्या गोविंदाने कसे या ठिकाणी नांदतील याचा नेहमीच प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, आज माझे मुस्लिम बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माझी आपल्याला हात जोडून या ठिकाणी विनंती आहे की आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करा. त्याचं कारण असं आहे की समोर उमेदवार आहेत, तुम्हाला माहिती आहे, आपलं गेल्या वर्षभरापासून जास्तीत जास्त मतदान हे तुतारीला जात आहे. आणि तुतारीवाले काय करतात तुम्ही बघितलं असाल. आता या ठिकाणी तुतारीचे उमेदवार उभा आहेत, त्यांनी मुस्लिम बांधवासाठी कशी अडचण निर्माण करून ठेवली हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अफरोज भाई, मुशीर भाई है की नहीं? मैं झूठ बोल रहा क्या? आपल्या मुस्लिम बांधवाचे घर या ठिकाणी पाडण्याचं काम केलं.
आणि अशा लोकांना तुम्ही जर या भविष्य काळामध्ये निवडून दिला नगराध्यक्ष पदासाठी, तर मी तुम्हाला सांगतो, हे जातीपातीचं राजकारण करणारे लोक आहेत, म्हणून यांना तुम्ही या ठिकाणी या निवडणुकीमध्ये थारा देऊ नका, त्यांना त्यांची जागा दाखवा. आणि आपल्या डोळ्यासमोर आहे सगळ्या गोष्टी. आम्ही जर खोटं बोलत असाल तर आमच्या कानाला धरा. त्यावेळेस अनेक लोकांना विनंती केली की अरे बाबा, मुस्लिम बांधव सुद्धा आपलेच आहेत, धारूर मधलेच आहेत, परंतु त्यांना त्या ठिकाणी ऐकलं नाही आणि लोकांचा रस्ता सुद्धा त्या ठिकाणी बंद केला. लोकांना काजगुंडे साहेब त्या ठिकाणी घरं स्वतःची पाडावी लागली आणि त्या ठिकाणी रस्ता निर्माण करावा लागला. मुस्लिम बांधवाच्या टपऱ्या उचलण्याचं काम केलं, त्या ठिकाणी दाबदडप केलं, त्या ठिकाणी त्यांना चुकीच्या पद्धतीने बोलल्या गेलं. हे सुद्धा मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. या ठिकाणी निवडणूक ही तुमच्या गावची निवडणूक आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीकडून जरी या ठिकाणी निवडणूक लढवत असलो तरी आमच्या नगराध्यक्ष पदाचा चेहरा तुम्ही बघा, सगळ्या समाज बांधवांना सोबत घेऊन जाणारा हा चेहरा आहे. प्रत्येकाला जाताना नमस्ते रामराम करणारा हा चेहरा आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाणारे हे भाऊ आहेत आपले. आणि समोरचे उमेदवार दोन्ही तुम्ही त्यांचा अभ्यास करा. एक उमेदवार तर मला वाटतं इकडे ओळखीचेच नसतील, त्यांना इथं कुणी ओळखत बी नाही आणि त्यांना या ठिकाणी आमदारांना पुढे केलंय. आमदारांना काय काय या ठिकाणी दिवे लावले ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 4 वर्ष त्यांच्या हातात ही सत्ता होती नगरपालिकेची, प्रशासकाच्या माध्यमातून अक्षरशः करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्यांनी या ठिकाणी केलाय. ते म्हणतात मी निधी आणला, मी निधी आणला. मान्य आहे आम्हाला तुम्ही निधी आणला, परंतु तो निधी तुमचा नाहीये, आमच्या या सर्वसामान्याच्या कष्टाचे ते पैसे आहेत. आणि ते कष्टाचे पैसे तुम्ही म्हणता ना आम्ही काही टॅक्स भरत नाही तर आमचे कुठले पैसे आले? अरे मित्रांनो, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण ज्या ज्या गोष्टी वापरतो, सकाळी उठलं की आपण टूथपेस्ट वापरतो, आपण आंघोळीला गेलो की आपण साबण वापरतो, शॅम्पू वापरतो, आपण तिथून आलो की चहा वापरतो, पत्ती वापरतो आणि झोपेपर्यंत आपण त्या ठिकाणी लाईट वापरतो. या सगळ्या गोष्टीवर आपण जीएसटी भरतो आणि त्या जीएसटी मधून या देशाचा आणि या महाराष्ट्राचा आणि या गावाचा विकास केला जातो. म्हणून ते तुमच्या आमच्या कष्टाचे पैसे आहेत. त्या कष्टाच्या पैशामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला. आज धारूर घाटातून येताना तुम्ही पाहत असाल, ती पाईपलाईन केली, ती पाईपलाईन कशा पद्धतीने केली आहे, येडी वाकडी पाईपलाईन केली आहे, मातीच्या खाली त्या ठिकाणी कॉन्क्रीट केलंय आणि निश्चित ते कॉन्क्रीट पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी वाहून गेल्याशिवाय माती राहणार नाही आणि ते कॉन्क्रीट तुटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्या पाण्याच्या पाईपलाईनवर खूप चांगलं काम करावं लागेल. एखादी चांगली एजन्सी नेमून त्या ठिकाणी त्याचं प्रेशर चेक करावं लागेल. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की आम्ही कधी जातीपात या ठिकाणी पाहिला नाही. जाती धर्मामध्ये आम्ही नेहमीच सलोख्याचं वातावरण ठेवण्याचं काम केलं. आणि आमच्या वडिलांना एक शेख याकूबभाई सारखे सामान्य माणसाला या ठिकाणी सराफी व्यवसायामध्ये आणला आणि आज त्यांची परिस्थिती तुम्ही बघत असताल. उस्मान भाई असतील, जमील भाई, माझा सारथी आमच्या वडिलापासून आमच्या सोबत आहे डांगे, सादेक भाई डांगे, 22 वर्ष झाला तो माझ्या सोबत आहे. आज वडिलानंतरही तो आमच्या सोबतच आहे. विचार करा, 22 वर्ष, इथं 2 वर्ष कोणी कुणासोबत ठिकाणा आणि 22 वर्ष आज तो माणूस आमच्या सोबत टिकलाय. त्याच्यामध्येही चांगले गुण आहेत आणि आमच्यामध्येही चांगले गुण आहेत, म्हणून आम्ही या ठिकाणी दोघं एकमेकासोबत या ठिकाणी काम करतो. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण चुकीच्या निर्णयाकडे जाऊ नका. तुतारी बितारीचं काही खरं नाहीये. तुतारीचं काय सरकार आहे का काय? शेवटी आपण या गावचे आहेत आणि आपल्याला आपल्या गावचा विकास बघायचा आहे. आज भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रामध्ये, भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये, आणि मला निश्चित खात्री, आपण आम्हाला संधी द्या, निश्चित या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये या ठिकाणी आपल्याला आनंद वाटला पाहिजे. आपण शहरामध्ये जातो, आता शहरामध्ये गेल्यानंतर आपण पाहतो त्या ठिकाणी सगळ्या सुखसुविधा आपल्याला मिळतात, चांगले रस्ते मिळतात, रोज पाणी मिळतं, लाईटची व्यवस्था एकदम जिथल्या तिथं असते. अशा सुविधा या ठिकाणी आपल्या धारूर शहरामध्ये आपण निर्माण करू. आणि धारूर शहरामध्ये जी व्यापारपेठ आहे ती व्यापारपेठ सुद्धा आपण या ठिकाणी वाढवण्याचं काम करू. आपण जर या ठिकाणी आम्हाला संधी दिली तर निश्चित एक मोठी MIDC या ठिकाणी आपल्याला करावी लागेल काजगुंडे साहेब. आणि त्या मोठ्या MIDCच्या माध्यमातून आपण आपल्या या महाराष्ट्राच्या लोकनेते आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून केंद्रातून किंवा महाराष्ट्रातून या ठिकाणी मोठा उद्योग या ठिकाणी उभारण्याचं काम करून त्या ठिकाणी हजारो तरुणांना काम देण्याचं काम करू. मित्रांनो, जे आपण त्या ठिकाणी ज्यांना संधी देणार आहे त्यांच्याकडे एक व्हिजन सुद्धा असलं पाहिजे. हे सगळे गुत्तेदार लोक आहेत, त्यांचा व्यवसाय काय बघा, गुत्तेदारीचा व्यवसाय तुतारीवाल्याचा, लायसन त्यांचाच, गुत्तेदारी त्यांचीच. आणि मग उद्याच्याला ह्यांना काय करायचंय? आज तुमच्या आमच्या मतं घ्यायच्या, खुर्चीवर जायचं आणि त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून लाखो करोडो रुपये त्या ठिकाणी घेऊन यायचं आणि या ठिकाणी भ्रष्टाचार करायचा, एवढंच काम हे लोक करणार आहेत. दुसरी मंडळी तशीच आहे. दुसऱ्या मंडळीमध्ये काय बघा, उमेदवार जर उमेदवाराला आपण नाव ठेवू शकत नसलो तरी त्याच्या भोवतालचं जे सर्कल आहे, त्यांच्या भोवतालचं सर्कल बघा, ते सर्कल सगळं भ्रष्टाचारी आहे. त्यांचा सुद्धा तेच उद्योग आहे, गुत्तेदाऱ्या करणे आणि या धारूर शहराला खऱ्या अर्थानं लुटणे, एवढंच या लोकांना या गेल्या 4-5 वर्षामध्ये काम केलंय. म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, गेल्या 20-25 वर्षापासून, तसं तर 85 पासून आमचे वडील या ठिकाणी या नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा राजकारणाच्या माध्यमातून सेवा करतात. कधी आम्ही गुत्तेदारी केली का हा बघा आपण, कधी आम्ही 1 रुपयाचा गुत्ता त्या ठिकाणी घेतला का, कधी कोणत्या पुढाऱ्याचा आम्ही 1 रुपयाचा त्या ठिकाणी लाभार्थी आहोत का, कधी 1 रुपयाचा डाग निर्मळ फॅमिलीवर आहे का हे सांगा मला, किंवा कधी 1 रुपया कुणाचा आम्ही त्या ठिकाणी बुडवलाय व्यवसायाच्या माध्यमातून हे आम्हाला तुम्ही सांगा. म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये खरं म्हणजे तुमचं भविष्य तुमच्याच हाती म्हणल्यासारखं तुम्ही तुमचंच भविष्य तुम्ही ठरवणार आहेत. आणि एकदा का आपण चूक केली की 5 वर्षाची चूक होत नाहीये, ती अनेक वर्षाची चूक होतीये. कारण एकदा सरकार आपलंय, या सरकारच्या माध्यमातून खूप चांगले काम होणार आहेत. आदरणीय डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही काम करणार आहेत. मला खात्री आहे तुम्ही ज्यावेळेस आम्हाला या ठिकाणी संधी देताल त्यावेळेस हे धारूर शहर पुन्हा महाराष्ट्राच्या आम्ही पटलावर घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द या निमित्ताने मी तुम्हाला देतो. परंतु मित्रांनो, रात्र वैऱ्याची आहे, थोडे दिवस राहिलेत. अनेक आता हे आमदाराच्या काय भूमिका तुम्ही वाचले असतील, तुम्ही बघितलं असेल, मतदाराबद्दल जे मतदान करून तुम्हाला या खुर्चीवर बसवलंय, ज्या मतदारांच्या जीवावर तुम्ही 5-5 वर्ष आमदारक्या भोगल्या, त्या मतदाराच्या बाबतीत तुमचं मत किती वाईट आहे. तुम्ही म्हणतात मतदारांना चपटी बोटी आणि लक्ष्मी दाखवून विकत घ्या. अरे अशी जर तुमची नियत असेल तर तुम्ही या ठिकाणी नगरपालिकेमध्ये तुमचे नगराध्यक्ष निवडून आणून काय दिवे लावणार आहेत हे आम्हाला सांगायची गरज नाही आमदार साहेब. आणि आमदार साहेबांना तुमच्या धारूरच्या एका सामान्य पोराची किती धास्ती घेतली आहे थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही. रोज आमदार या ठिकाणी येलेत, रोज कॉर्नर बैठका घ्यायलेत, त्यांचे पुतणे बी इथं. म्हणजे एक लक्षात घ्या की माधव निर्मळ मध्ये सुद्धा ती कुवत आहे की ते आमदाराला सुद्धा या ठिकाणी 15-15 दिवस या ठिकाणी आणून बसवायला लागले. मुशीरभाई बरोबर आहे का चूक आहे? म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ही धारूर नगरपालिका एक माध्यम आहे, अनेक विकास या माध्यमातून होणार आहे आणि अनेक निधी करोडोचा या ठिकाणी आपल्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी येणार आहे. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की कुणाच्या भूल थापाला तुम्ही बळी पडू नका, कुणाच्या गोड बोलण्याला बळी पडू नका, कारण धारूरची जनता ही सुज्ञ जनता आहे. धारूरच्या जनतेनं नेहमीच चांगले माणसं या ठिकाणी निवडलेले आहेत. म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की रामचंद्र यांच्या नावात आहे असे माणसं आपण या ठिकाणी उभा केलेले आहेत ताईंना. आणि आपले 20 जे नगरसेवक आहेत, त्या सर्व नगरसेवकांना आपण धारूरवासियांनी या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सर्वच धारूरवासियांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण आमचे 20च्या 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्षपद यांना आपण प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्यावं आणि सर्वसामान्याचे जे जे म्हणून काही कामं असतील तुमचे सर्वच कामं या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. पीटीआरचा प्रश्न असेल, घरकुलाचा प्रश्न असेल, सर्व प्रश्न आम्ही येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये सोडवून देऊ. आणि एक लक्षात ठेवा, असा लोकप्रतिनिधी असला पाहिजे की ज्याचं मनगट आपल्या हातामध्ये बसलं पाहिजे. ज्याचं मनगट तुमच्या हातामध्ये बसतंय त्याच्याकडूनच तुम्ही त्या ठिकाणी कामं करून घेऊ शकता. मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या 2 तारखेला आपल्याला या ठिकाणी मतदान करायचंय. आमचं चिन्ह आहे कमळ, त्या कमळासमोरील बटन दाबून आपण त्या ठिकाणी आमच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी आपण विजयी करून द्याल, यामध्ये माझ्या मनामध्ये तरी कसली शंका नाही. आणि निश्चित आपण या ठिकाणी आजच मला असं वाटतंय की आपण विजयाचा गुलाल या ठिकाणी उधळला आहे. निश्चित आपण विजयी होणार आहेत हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महत्वाच्या सांगितल्याप्रमाणे सर्व आपले प्रश्न असतील, स्मशानभूमीचे असतील, भोगदाराचे पीटीआरचे असतील.